येत्या नागपंचमीला करा हे 5 सोपे उपाय, कालसर्पदोषातून मिळेल मुक्ती. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा करतात. वासुकी नाग हा भगवान शिवाच्या गळ्यातील माळ आहे, तर भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर झोपलेले असतात. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीचे वजन शेषनागाने पेलले आहे, तर वासुकी ही समुद्रमंथनाच्या वेळी मजबूत दोरी होती. त्यामुळे समुद्रमंथन झाले, त्यातून अमृतासह अनेक मौल्यवान वस्तू बाहेर पडल्या आणि श्रीहीन देवांना पुन्हा लक्ष्मीमातेचा आशीर्वाद मिळाला. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते, जेणेकरून सापांची भीती राहू नये, त्यांच्यापासून आपले आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण व्हावे. नागपंचमी कधी आहे, नागपंचमी पूजेचा शुभ काळ कोणता, कालसर्प दोषावरील उपाय याविषयी दिलेली माहिती जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार नागपंचमीसाठी श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथी शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता सुरू होईल आणि ही तिथी शनिवार 10 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजता समाप्त होईल. सूर्योदयाच्या तिथीनुसार यंदा नागपंचमी शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. नागपंचमी 2024 पूजेचा शुभमुहूर्त. 9 ऑगस्ट रोजी नागपंचमीच्या पूजेचा शुभमुहूर्त 2 तास 36 मिनिटे आहे. त्या दिवशी पहाटे 5:53 पासून नागपंचमीची पूजा करू शकता. नागपंचमी पूजेचा शुभमुहूर्त सकाळी 8:30 वाजेपर्यंत आहे. नागपंचमी 2024 कालसर्प दोषासाठी उपाय. 1 नंबर, तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल आणि तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर यावर्षी नागपंचमीला नागाची पूजा करा. सांगली जिल्ह्यातील 32 शिराळामध्ये नागपंचमीला मोठा उत्सव असतो. तेथे किंवा नागमंदिरामध्ये पूजा करून दर्शन घेतल्याने कालसर्प दोष नाहीसा होतो आणि सापांचे भय नाहीसे होतात असे मानले जाते. 2 नंबर, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिना चांगला मानला जातो. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी योग्य ज्योतिषाकडून राहुकालातील भगवान शिवाची पूजा करा. भगवान शंकराच्या कृपेने कालसर्प दोष दूर होईल. 3 नंबर, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या किंवा नागपंचमीला चांदीचा नाग आणि नागाच्या जोडीची पूजा करा. त्यानंतर कालसर्प दोषापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी आणि मूर्ती नदीच्या पाण्यात वाहून द्यावी. कालसर्प दोषाची भीती नाहीशी होईल. 4 नंबर, कालसर्प दोष असलेल्या लोकांनी भगवान भोलेनाथाची पूजा करावी आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. महाकालाच्या आशीर्वाद तुम्हाला लाभेल. 5 नंबर, भगवान श्रीकृष्णाची उपासना केल्याने कालसर्प दोषापासूनही मुक्ती मिळते. पण लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्णाची अशी मूर्ती किंवा चित्र असावे ज्यामध्ये त्यांनी मोराचा मुकुट धारण केलेला आहे.
नागपंचमीचे महत्त्व. नागपंचमीला सापापासून स्वतःचे आणि कुटुंबाचे रक्षण व्हावे यासाठी नागांची पूजा केली जाते. याशिवाय कुंडलीत कालसर्पदोष असेल तर नागपंचमीला पूजा केल्याने लाभ होतो. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा येथे नागपंचमीनिमित्त मोठी यात्रा भरते. जिवंत नागांची पूजा करण्याची येथे मोठी परंपरा आहे. तसेच उज्जैनचे नागचंद्रेश्वर मंदिर वर्षातून एकदाच नागपंचमीला उघडते. या दिवशी पूजा केल्याने कालसर्पदोष शांत होतो. नागपंचमीच्या दिवशी या मंदिरात मोठी गर्दी असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.